नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज आलेलो आहे टेंभुर्णीमधील आणि या प्लॉटला बरेच कॉलिंग आलेलं आहे की मिलीबगसाठी काय केलं पाहिजे. नाही, आज मी तुम्हाला सांगत आहे मिलीबगसाठी कुठला स्प्रे घेतला पाहिजे, काय केलं पाहिजे. सहकाराच्या अवस्थेमध्ये जे फळ आहे सरासरी 100 ग्रॅमच्या आसपास ते 100 ग्रॅमच्या पुढे त्या प्लॉटला अपलोड 1.25 ml अधिक क्लोरो 1 ml per litre पाणी अधिक त्याच्यासोबत स्टिकर असे घेऊन फवारणी जर केली जास्तीत जास्त मिलीबगवर कंट्रोल भेटतो. हा बघा, 6 वर्षाचं NMK 1 plot आहे. तर 80 70 80ची रेंज आहे सेटिंगची, तुम्ही पाहू शकता. कोणाला मार्गदर्शन हवं असेल तर खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. धन्यवाद.